नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधील अंगणवाडी क्रमांक 2 आपण पाहू शकता. या ठिकाणी एकीकडं सरकार विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी करोडो रुपयाचा खर्च करत असून त्यांचं भावी आयुष्य सुखमय करण्यासाठी करोडो रुपये खर्च करतो आणि दुसरीकडं आपण पाहू शकता या ठिकाणी या अंगणवाडीच्या बाजूला या ठिकाणी खूप किती मोठ्या प्रमाणामध्ये दारूच्या बॉटल असतील किंवा इतर प्रकारची घाण असेल, संडास असेल, या ठिकाणी पाहू शकता किती दयनीय अवस्था आहे. एका समोरच्या साईडला रस्ता आणि दुसऱ्या साईडला पाणी पाठीमागून पाहू शकता या ठिकाणी किती दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. एवढंच नव्हे तर अर्धापूर शहरातील विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य धोक्यात येण्याजोगे खूप चान्सेस आहेत, आपण पाहू शकता. आणि विनंती करतो की आपण आपली प्रतिक्रिया आमच्या यूट्यूब चॅनल.